हुश्श! संकेत मिळाला. आठ ऑक्टोबरला पडणार शेवटचा पाऊस. नमस्कार, Fairfatkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमोळी आणि दारात सायली. कवयित्री इंदिरा संत यांच्या या ओळी खरंच आज खऱ्या ठरतात. राज्याच्या विविध भागात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. नद्या नाले तुडुंब भरलेत, रस्त्यावर पाणी साचलंय. पुरामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. हा पाऊस कधी थांबणार असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घुमतोय. आणि आता भारतीय हवामान विभागाकडून एक मोठी माहिती हाती आली आहे. सात ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पाऊस अपेक्षित आहे. दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता जास्त, विशेषतः विदर्भात. म्हणूनच कृषी विभागाने शेतकऱ्यांना आवाहन केलंय, काढणी केलेली पिकं पाऊस आणि वाऱ्यापासून नक्की सुरक्षित ठेवा. पूर कक्षेतील घरांपासून स्थलांतरित व्हा. पण हो, यामध्ये चांगली बातमी पण आहे. सात ऑक्टोबरपासून हवामान स्थिर व्हायला सुरुवात होणार आहे. आठ ऑक्टोबरपासून मान्सून राज्यातून निरोप घेतोय. म्हणजेच या वर्षीचा शेवटचा पाऊस पडणार आठ ऑक्टोबरला. तर शेतकरी बांधवांनो, अजून काही दिवस जरा जपून राहा, कारण आठ ऑक्टोबरला पावसाचा पडदा खाली येणार आहे. आणि हो, आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.